पोलिसांनी जप्त केल्या गॅसच्या ऐंशी टाक्या, म्होरक्याचा शोध सुरू. पुण्यासारख्या शहरात गॅसचा काळाबाजार मोठ्या प्रमाणात होत असून शहराच्या प्रत्येक भागात हे सुरू असल्याचे पहिला पाहायला मिळत आहे. काळेपडळ पोलिसांनी गॅसचा काळा बाजार करणाऱ्यावर छापा कारवाई करून तब्बल ऐंशी टाक्यासह सव्वा लाखाचा ऐवज लप्त केला जप्त केला आहे, तर एकाला अटक केली आहे. शहरात सातत्याने हे प्रकार घडत असताना पोलीस हे गॅस कुठून येतात, याचा म्होरक्या कोण आहे हे शोधू शकलेले नाही. त्यामुळे यातील मुख्य आरोपीपर्यंत पोलीस पोहोचत नाहीत. मुख्य आरोपीपर्यंत पोलीस पोहोचत नसल्यामुळे साखळी पुढे जात असल्याची माहिती सूत्राची आहे. पण पोलीस कारवाईत हात आकडता का घेतात असा प्रश्न निर्माण झाला आहे. निकांत राजकुमार जाधव, वय बावीस, राहणार साईबाबा मंदिराजवळ, शोभा स्पर्श अपार्टमेंट, सासनीनगर, हडपसर असे अटक केल्याचे नाव आहे. या प्रकरणी काळेपडळ पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे की कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक अमित शेटे, सद्दाम तांबोळी व त्यांच्या पथकाने केली. पोलिसांच्या माहितीनुसार हांडेवाडी रस्त्यावरील माऊली गॅस सर्व्हिसेसजवळ एका पत्र्याच्या शेडमध्ये घरगुती गॅसच्या टाक्यामधून छोट्या गॅसच्या टाक्यामध्ये गॅस भरला जात असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक अमित शेट्टी व त्यांच्या पथकाने या ठिकाणी छापा टाकला. तेव्हा पोलिसांना निकांत जाधव याला पकडले. पोलिसांना काही भरलेल्या घरगुती टाक्या आणि काही छोट्या रिकाम्या टाक्या, वजन काटा व इतर साहित्य असे एकूण एक लाख तीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी या टाक्या नातेवाईक व ओळखीतील व्यक्तीकडून घेतल्याचे सांगितले आहे. तो घरगुती गॅस टाक्यामधून छोट्या गॅस टाक्यात गॅस भरत भरत भरून भरून देत होता. त्याची अवैधरित्या विक्री करत होता.